नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज अ, माय जरा बीमार पडली.
हा, दवाखान्यात गेली मी.
काय म्हण डॉक्टर?
काही नाही म्हणे, हेच हातपाय दुखते, सर्दी तर वातावरण तसं आहे.
हा, जरा वातावरण खराब आहे सध्या, पाऊस उघडून जायले. ताप अ, आलती का तुला?
हा, ताप आली, दिली तापीच्या बी गोळ्या दिल्या.
अ, गोळ्या घेतल्या का मग?
हा.
भाकर खाल्ली का?
हा, भाकर खाल्ली.
बरं बरं, हे चालू आहे माईचं भांडे घासाचं काम.
हा.
आराम कर मग आता, हे झालं की हो.
हो.
आज काही काम नको करू आता, मस्त आराम कर दुपार. इकडं स्वामीनी मस्त आंघोळ करून झोपली पा.
तिल्ले राग आला होता आज.
काय याचा?
तर तिला आंघोळ घातलं की रागाची राहिला, ती अशी मोठे मोठे डोळे करून पाहते आंघोळ झाल्यावर आमच्याकडे.
आंघोळीचं जीवार येत तिला.
हा, तेच तुमच्यासारखं.
अय.
तसं नाही म्हणत मी, चोळून चाळून आंघोळ नका घालू म्हणते ती.
की नाही नाही, तू माझा विषय काढला ना, तर मला हे सांग की मी कधी बिना आंघोळीचा राहिलो?
पण मी तुम्हाला म्हणलं पाठ घासू का, तर तुम्ही काय म्हणते राहू द्या आता उद्या घास. तसं तिला बी हातपाय चोळलं की तिला आला की टेन्शनच येऊन जातं. इतकं जोर जोरात रडतीच की तिला मारलं.
बर, तर सोनूच्या मम्मीचं चालू आहे मेकअप. काय काय वापरती तू मेकअपचं सामान?
मी फॅ ही फॅरम लवली,
फॅरम लवली,
सिंदूर
सिंदूर
आणि पावडर, लिप बाम एवढंच आहे.
आणि ते तेल वापरत नाही केसाला?
ते आता नाही, ते रात्री लावते मी.
हा, तर कुठे ते तेल?
हा, आता केस धुवून घेते चांगले आणि संध्याकाळी
आपल्याला एका ताईना तेल पाठवेले, महिनाभर आपण वापरणार आहे आणि रिझल्ट सांगणार आहे.
हा
तर हे जेवढं लावतो ना आपण दुसरं तेल केसाला, तेवढं लावायचंय. एवढी पूर्ण बॉटल वापर, मग बघू आपण.
डोक डोकं दुखत नाही, काहीच नाही. संध्याकाळी मी माझ्याच हाताने याची मॉलिश करून केसाची वेणी घालून झोपते आणि सकाळी मग शॅम्पून केस धुते.
तर सोनूच्या मम्मीचं जेवण व्हायले, मायला गोळ्या घ्यायच्या होत्या, मायना बी जेवण गोळ्या गिळ्या घेतल्या.
आमच्या दोघीचे जेवण झाले, सोनू पप्पाच राहिले जेवाचे.
हा, तर मेथीची भाजी आज आणि ज्वारीची भाकर आहे.
आणि सोबत चिवडा आहे मग मावशीने आणलेला.
बर, काही कांदा गिंदा दी.
मी तिच्या वाजता कांदा नाही का सोनू पप्पा, आणि पोरगी उठली वाटतं.
हा,
झाली हिची झोप.
अरे ती तिकडं कुणीकडे गेली, एका बाजूला गेली ना ती आई पौराली टकमक काढ ग तिला.
हो, पिऊ प्यायसाठी प्यायसाठी थांब हा, ती शोधू राहिली पली कोण पिल्लू <laughs> पूर्ण कोपऱ्यात गेली होती ती.
प्यायसाठी आहे ना. मम्मी शोधू राहील ती तिकडं. <laughs> हा, हस बर बाई. हा, हसतच उठत व माय मोल लेकरू.
रडत नाही ती कधीच.
हा, हे असं झाकून घ्या.
थांबा.
हा, भूक लागली तिला, तिचं तोंड पा.
हा, भूक लागली भूक लागली.
हा, तर चला मी बी जेवून घेतो.
समूह बी जेवते आता.
हा, तर चला, धन्यवाद, बाय बाय.
बाय.